नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी गोपाल संध्याने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, काही दिवसांपूर्वीच नोंदणी व मुद्रांक विभाग भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्या अनुषंगाने फॉर्म भरण्यात आले होते आणि आत्ता परीक्षेचे वेळापत्रक जाहीर झालेले आहे. कधी असणार आहे तुमची परीक्षा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विद्यार्थी मित्रांनो बघा, तत्पूर्वी nondani v mudrank bharti 2025 ची इन्फिनिटी अकॅडमीच्या आपल्या ॲपवरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आपण विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. फक्त 999 रुपयामध्ये, फक्त 999 रुपयामध्ये ही बॅच असणार आहे. ऑनलाईन स्वरूपात बॅच असणार आहे. यामध्ये संपूर्ण विषय तुमचे आपण या बॅचमध्ये कव्हर केलेले आहेत. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी अजूनही बॅच परचेस केलेली नसेल त्यांनी लवकरात लवकर ही बॅच परचेस करायची आहे. काही दिवस तुमच्याकडे आता फक्त बाकी आहेत, तुम्ही लवकरात लवकर रिव्हिजन करून ही बॅच परचेस करून तुम्ही अभ्यासाला लागू शकता. बघा विद्यार्थी मित्रांनो, काय अपडेट आहे बघा. nondani v mudrank विभाग भरती विभागामार्फत नुकतीच एक प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये काय म्हटलंय त्यांनी, नोंदणी व मुद्रांक विभागात शिपाई गट ड संवर्गात 284 पदे भरतीकरिता दिनांक 22/4/2025 रोजीच्या वृत्तपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर भरती प्रक्रिया ही पूर्ण करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. साधारणतः ही परीक्षा कोण घेणार आहे, तर IBPS ही संस्था ही परीक्षा घेणार आहे. दिनांक 22/4/2025 ते 16/5/2025 दरम्यान ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेण्यात आलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने पुढची त्यांनी परीक्षेची तारीख जाहीर केलेली आहे. बघा काय म्हटलंय, IBPSच्या संकेतस्थळावर यशस्वीरित्या भरलेले अर्ज व पात्र असलेल्या उमेदवारांची दिनांक 1/7/2025 ते 8/7/2025 म्हणजे येत्या जुलै महिन्यामध्ये 1 तारखेपासून तुमची परीक्षा सुरू होणार आहे. 8 तारखेपर्यंत वेगवेगळ्या शीटमध्ये तुमची परीक्षा होणार आहे. कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. सदर परीक्षेचे प्रवेशपत्र Hall Ticket उमेदवारास त्यांनी नोंदणी केलेल्या ईमेलवरती IBPS कडून पाठविण्यात येणार आहेत. तर तुम्ही जी ईमेल ID नोंद केलेला आहे फॉर्म भरताना, त्या ईमेल ID वरती तुम्हाला याचे हॉल तिकीट्स तुम्हाला लवकरच उपलब्ध होतील. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलं की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी nondani v mudrank विभाग भरतीचे फॉर्म भरलेले आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी अगदी नुकतेच काही 20-25 दिवस बाकी आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा वेळ वाया न घालवता तुम्ही अभ्यास सुरू ठेवायचा आहे. तुमची 1 तारखेला परीक्षाचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आणि तुम्हाला अधिक अपडेटसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ॲप तुम्ही डाउनलोड करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.